चला तर मग आज बनवूया अत्यंत चविष्ट आणि गुणकारी चटणी. होय, ही चटणी अत्यंत चविष्ट तर असतेच, त्याचबरोबर अतिशय उपयुक्त सुद्धा असते. ही चटणी खाल्ल्याने आपल्या शरीरातील वाढलेले यूरिक एसिड अत्यंत जलद गतीने कमी होते व गुडघेदुखीसारखे आजार सुद्धा कमी होतात. त्याचबरोबर आपली रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढते. चला तर झटपट जाणून घेऊया या चविष्ट आणि गुणकारी चटणीची रेसिपी. ही चटणी बनवण्याकरिता सर्वप्रथम आपल्याला जी जिन्नस हवी आहे ती आहे कोथिंबीर. आपण इथे एक कप कोथिंबीर घेणार आहोत. अगदी फ्रेश कोथिंबीर आपल्याला घेऊन घ्यायची आहे. कोथिंबीरच्या जाड दांड्या आपल्याला नको आहेत. आपण केवळ कोवळी पाने व कोवळी देठेच याची तोडून घेऊया. बघा, अगदी याप्रमाणे एक कप कोथिंबीर मी छान तोडून घेतलेली आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे पुदिना. पुदिना सुद्धा आपल्या स्वास्थ्याकरिता खूप छान असतो. पुदिना व कोथिंबीरचं सेवन केल्याने आपल्या शरीरातील यूरिक ॲसिड खूप लवकर कमी होतो व ज्यामुळे गुडघेदुखीसारखे आजार सुद्धा आपल्याला होत नाही. बघा, मी एक कप कोथिंबीर घेतलेली आहे व अर्धा कप पुदिन्याची पाने घेतलेली आहेत. हे प्रमाण आपल्याला असंच घ्यायचं आहे. आता आपण एक मिक्सरचं जार घेऊ व यामध्ये कोथिंबीर व पुदिना घालूया. यात काही जिन्नस आपल्याला पुन्हा ॲड करायचे आहेत. मी इथे तीन लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आलं छान धुवून सोलून घेतलेला आहे. आता आपण आल्याचे अगदी पातळ काप करून या मिक्सरच्या जारमध्ये घालूया, जेणेकरून चटणी वाटायला आपल्याला त्रास होणार नाही. चटणीची चव वाढविण्याकरिता मी इथे एक हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. याचं देठ मी तोडून घेतलेलं आहे. हिरवी मिरची अशा प्रकारे तोडून आपल्याला या मिक्सरच्या जारमध्ये घालायची आहे. आता यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला पिळून घ्यायचा आहे, त्यामुळे चटणीची चव व रंग दोन्ही खूप छान येतात. आता यामध्ये अर्धा लहान चमचा जिरे पूड मी घालते आहे. कच्च्या जिरेची पूड ही मी इथे घेतलेली आहे. आता यात अर्धा लहान चमचा काळं मीठ घालायचं आहे. काळं मीठऐवजी तुम्ही सेंधव मीठ सुद्धा घालू शकता. आता यात थोडंसं पाणी घालून ही चटणी आपल्याला अगदी स्मूथ वाटून घ्यायची आहे. बघा, आता चटणी छान वाटून झालेली आहे. चटणी बनवून तयार आहे. ही चटणी अतिशय चविष्ट तर लागतेच, त्याचबरोबर ही अतिशय गुणकारी सुद्धा आहे. जर तुम्हाला युरिक ॲसिडचा त्रास होत असेल, त्यामुळे गुडघेदुखीसारखे आजार होत असतील, तर ही चटणी तुमच्याकरिता अत्यंत उपयुक्त आहे. रोज दोन चमचे चटणी खाल्ल्याने तुमचं युरिक ॲसिड खूप लवकर कमी व्हायला लागेल. त्याचबरोबर सांधेदुखी, गुडघेदुखीचा त्रास सुद्धा तुम्हाला होणार नाही. ही चटणी रोज खाल्ल्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढते. तुम्ही सुद्धा ही चटणी नक्की बनवा व तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रमंडळींबरोबर या चविष्ट रेसिपीला नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघण्याकरिता आपल्या सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपली काळजी घ्या.